जरी भारताचा न्यूझीलंडसोबत पराभव झाला तरी देखील भारत सेमीफायनलमध्ये जाणार. त्यांना फक्त हवे आहे या संघांची साथ. तर मित्रांनो, सध्या तीन संघ सेमीफायनलमध्ये पोहोचलेले आहेत. यामध्ये साऊथ आफ्रिका, ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंड हे तीन संघ सेमीफायनलमध्ये पोहोचलेले आहेत आणि दोन संघ सेमीफायनलच्या रेसमधून बाहेर झालेले आहेत, ते म्हणजे बांगलादेश आणि पाकिस्तान. तर आणखी तीन टीमामध्ये सेमीफायनलसाठी रेस सुरू आहे. यामध्ये भारत, न्यूझीलंड आणि श्रीलंका या तीन देशांचा समावेश आहे. तर समजा 23 ऑक्टोबर रोजी भारत विरुद्ध न्यूझीलंड यांच्यामध्ये सामना आहे. त्या सामन्यामध्ये जो विजयी होईल त्याचे सेमीफायनलमध्ये पोहोचण्याचे चान्सेस जास्त आहेत. पण जरी भारताची टीम न्यूझीलंडसोबत पराभूत झाली तरीही भारताची टीम सेमीफायनलमध्ये पोहोचू शकते. तर ते कसे आपण पाहूया. तर मित्रांनो, भारताचे अजून दोन सामने शिल्लक आहेत. एक म्हणजे न्यूझीलंडसोबत आणि एक म्हणजे बांगलादेशसोबत. जर त्यांचा न्यूझीलंडसोबत पराभव झाला आणि बांगलादेशसोबत भारताची टीम जिंकली तर भारताची टीम देखील 6 पॉईंट होऊ शकतात आणि न्यूझीलंडची टीम भारतासोबत जिंकली तर त्यांचे देखील 6 पॉईंट होतात. आणि न्यूझीलंडचा सामना आहे तो इंग्लंडसोबत. इंग्लंडने जर न्यूझीलंडला पराभूत केले तरी देखील भारताची टीम सेमीफायनलमध्ये प्रवेश करेल, कारण भारताचे नेट रन रेट हे न्यूझीलंडपेक्षा शानदार आहे. भारताची नेट रन रेट +0.526 इतके आहे, तर न्यूझीलंडची नेट रन रेट -0.245 इतके आहे. अशा प्रकारे त्यांना इंग्लंड या संघाची साथ हवी आहे. जर इंग्लंडने न्यूझीलंडला पराभूत केले आणि जरी न्यूझीलंडने भारताला पराभूत केले, भारताचा न्यूझीलंडसोबत पराभव झाला तरी देखील भारताची टीम सेमीफायनलमध्ये प्रवेश करू शकते. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम सेमीफायनलमध्ये प्रवेश करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.